Audio Jungle.
तुम्ही
कोणतं गाणं आहे?
असं गाणं मी बोलतो.
कोणतं? बोल.
तुम्ही
ना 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 ना.
हा त्यांना
हे गाणं तर पहिल्यांदा ऐकायला लागलं मी. कुठल्या कुठल्या देशात बनवलं हे गाणं?
तुम्ही
तन्मय, तुला माहिती आहे का कोणतं गाणं आहे?
काय माहिती मला.
आ, तू ओळखतोय गाण्याला?
काय नाही. हा.
आ,
बोल बरं एकदा.
तुम्ही तुम्ही
A few minutes later.
काय बाई, दिवाळीची खरेदी वगैरे केली का नाही मग?
चाललं आता.
चाललाय? आ, दिवाळीची खरेदी केली का नाही?
चाललं आता करायला.
घ्यायला चाललाय? काय आणणार आहेस?
बघू आता काय भेटलं.
आ,
बघू आता भेटलं तर भेटलं.
अरे पण तू काय आणणार आहे? भेटलं ते भेटलं, पण आणणार काय?
पॅन्ट शर्ट.
बस पॅन्ट शर्ट, दुसरं काय नाही?
कुर्ता घेतो.
हा, कुर्ता घेणार आहे?
कुर्ता.
दिवाळी पाटला येणार आहेस ना?
हा. किती करायचं पण?
जाऊ. हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो बरं वाटतंय आज थोडं का होईना. काल खूपच अशक्तपणा आलेला आणि पूर्ण चेहरा वगैरे सुजलेला होता. तर इकडे सम्राटला बघा, त्याच्या बाबांनी फटाकडे आणून दिले ते बघा. अर्धे फोडून झाले आहे ना दादू?
हो.
फोडले ना अर्धे? अजून आणायला जायचंय ना पप्पासोबत?
हा मम्मी,
पप्पासोबत अजून आणायला जायचे.
ते त्याला पाहिजे.
हम्म
हो, त्याला काय बघ.
काय बघू?
काय ते.
सकाळपासून फटाकडे फोडतोय, अजून पण मन भरलेलं नाहीये. तर ते या सुरसुऱ्या सुईसुऱ्या आमना काय आणलेस मग सुरसुऱ्या बोलतस याले. या काय उडवले म्हणजे या काय केलेल्या नाहीत त्याने, अजून खोललेल्या नाहीत, कारण की ह्या त्याला आवडत नाहीत. हे पण त्यांनी तसंच ठेवले. त्याला ना ते आता ते माचीसमधला तो बॉम्ब नाही आलाय का, बॉम्ब असा हे करून डायरेक्ट फेकायचा फटाकडा, तो त्याला जास्त आवडतो आहे ना दादू? तोच आणायचा ना जास्त. बोलतो फटाकडे आणायला जायचा ना तर तो बॉम्ब घ्यायचा जास्त.
बिली बॉम्ब.
बीडी बॉम्ब काय?
बिली बॉम्ब.
बिली बॉम्ब. कोणचा बॉम्ब?
बिली बॉम्ब.
बिली बॉम्ब.
हम्म.
ओके, मग तुला तो पाहिजे, किती पाहिजे?
किती पाहिजेत?
दोन.
दोन. तस काल जशा सुट्ट्या लागल्या आहेत तसा तो असा मोकळा झालेला आहे खेळायला, बस है ना. गाणे बघितलेच असेल तुम्ही त्याचेवाले, काल बोलत होता. कोणतं गाणं बोलत होता रे?
तुम्ही
बोलून दाखव त्यांना.
तुम्ही इथं नका तुम्ही अजून काय नाही असतं.
तुम्हाला समजलं नसेल ते गाणं मी सांगते. तो हे गाणं बोलतो, ते आता त्यांचं ते गाणं व्हायरल झालं ना, ते असं वाजवताना दिल पे चलाए छुरिया, ते गाणं बोलतोय तो. त्याला लय आवडतं ते गाणं. बोल एकदा.
तुम्ही इथं ते नका तुम्ही
चालू तुम्ही समजून घ्या, बाकी आतमध्ये फिलिंग the blanks मध्ये तुम्हाला जे टाकायचंय ते टाकून घ्या. फक्त तुम्ही तुम्ही हा शब्द त्याचा ओरिजिनल टाका बस. अरे दादू, बाकी गाणं रेडी झालं काय?
हो.
आणि अजून दुसरं गाणं कोणतं आवडतं तुला? दुसरं बाबा कोणतं आवडतं
ते पुष्पा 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 ते पुष्पा नाही
त्याचं? मग बोलशील एवढा वेळ गाणं शोधायला? तेरे लिए बोलून दाखव.
तेरे लिए ए तेरी
तोंडात नको घालू, फटाका आहे तो.
तेरे लिए
हं. तेरे लिए.
जान दो दिया तेरे लिए जाने
हे एवढीशे मुलं, त्यांना बघा काय गाणे सुचतात आणि आवडतात पण. फटाके आणायला जायचे तो त्याला असं झालं कधी फटाकडे आणणार आणि कधी मी एकदाचे फोडणार.
तुम्हें
बरं फटाके बी आले तर दोन मिनिटात फोडून मोकळा होऊन जातं, त्याचं काय हेच राहत नाही ना. एका दिवसात त्याची दिवाळी होऊन जाते. कसा बघतोय. चला तर मग आता जेवण वगैरे करू आपण. फायनली मिस्टर येतील घरी आता. लाइटिंग लावायची होती, ती पण राहून गेली, कारण की इलेक्ट्रिशियन प्लंबरचं कामच तसं आहे. दुसऱ्यांच्या घरी कसे आपल्याला पैसे भेटतात ना लाइटिंग लावायचे, आपल्या घरी पैसे देत नाही. त्यांना आता सांगते की मी तुम्हाला पैसे देते, तिथं लाइटिंग लावा, बघा लगेच काम करायला लागते. कसे दुसरीकडे कसे लाइटिंग लाव बाबा, बिल्डिंगवाले लोक.
मम्मी एकदा मम्मी मम्मी एकदा
आता नाही, आता नाही, आता दुपार झाली ना, नंतर नको नको नको, आता दुपार झाली, लोक वरडतील, झोपले असतील.
मम्मी एकदा एक जाऊ एक जाऊ एक जाऊ एक जाऊ एक जाऊ
नाही मंद आहे का तू?
एक जाऊ एकदा
संध्याकाळी आपण रांगू रांगू रांगोळी वगैरे टाकू, मग आपण फटाकडे वगैरे फोडू, ठीक आहे. हां, तर त्यांना सांगते मी की बाबा मी पैसे देते, दोन पैसे, गरिबाच्या घरी पण थोडंसं काम करा, लावून द्या तेवढी लायटिंग. सो बघूयात आता येतील घरी. तर रांगोळीचा विषय आमच्या इथं असा आहे की गॅलरी असल्यामुळे मला रांगोळी काढायला जमत नाही, तरी पण मी कशी तरी रांगोळी काढते. तुम्हाला गॅलरी दाखवते मी साफ वगैरे केलेली, साफ करून ठेवलेली आहे, जेवढी जमते तेवढी काढते. काल मी इथे काढलेली थोडीशी छोटीशी दारामध्ये. तर असा प्रॉब्लेम होतो रांगोळी काढायला, पण तरी मी काढणार. मागच्या वर्षी मागच्या वर्षी पण मी रांगोळी काढलेली.
आईला नको बोलू,
अं
नको ना.
आईला फोन नको लावू. ओके, आईचा आणि त्याचं थोडंसं भांडण झालेलं आहे. खाली तो खेळत होता ना फटाकडे, तर इकडे तिकडे फिरत होता, म्हणून तर आई त्याला घरी घेऊन आली. मला बोलतो आईसोबत बोलू नको आणि आईला फोन पण लावू नको. मला बोलतो तू पण बोलू नको आईसोबत. ते बघा काय केलं रे आईनी, खेळून नाही देत. मग तू मस्ती करत अशी म्हणून खेळून देत नाही ना तुला.
मस्ती नाही करत.
अरे तू लय सभ्य, मस्ती नाही करत, लय सभ्य तू.
नाही.
बघू किती दिवस बोलत नाही. तर असा प्रकार आहे माझ्या रांगोळीचा इकडे. रांगोळीचे डब्बे बघा, हे बघा दिसत असेल रांगोळीचे डब्बे, तीन डब्बे. रांगोळीचा लय येड आहे मला, लय येड पहिल्यापासनं. म्हणजे आम्ही तिकडे पण राहायचो ना दुसऱ्या रूममध्ये, खाली मोठा वट्टा होता ना गॅलरीमध्ये, आम्ही रांगोळीच काढत बसायचो. साडेतीन चार वाजल्यापासून लागायचो रांगोळी काढायला, संध्याकाळी सहा सात वाजायचे. मग पूर्ण म्हणजे दिवसात ना अर्धा दिवस तर मला रांगोळीतच जायचा. लय आवडते. बघू मी आज पण रांगोळी काढेल. रांगोळी मला ना ते थोडंसं ते सर्दीने हे झालंय ना, तर थोडं बोलायला हे होते, म्हणून आपोआप जी बोबडी वळते. तर मग मी काढणार रांगोळी, मग तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेल की मी कशी काढते आणि काय काढते ते. तर आधी आता आपण जेवण करून घेऊयात. मला असं बोलायचं आहे तुम्हाला, मी तुम्हाला दीडशे रुपये देते, तुम्ही माझ्या गॅलरीमध्ये लाइटिंग लावून द्या.
आणि ठीक आहे.
मग चला.
मोबाईलला आता तू बोलली ना मला मगाशी रिचार्ज करून द्या, ते पण पैसे दे.
हां, रिचार्जचं कायला, रिचार्जचा नवऱ्याचा हक्क असतो.
मग लायटिंगचा काय प्रश्न आला दीडशे रुपये?
मग तुम्ही लोकांच्या घरी लाइटिंग लावता, आज दिवाळी आली तर तुम्ही अजून आपल्या घराला लाईट,
हा, मग तू हे शब्द बोललीस का का घराला तोरण नाही आपल्या?
म्हणजे मी बोलायला पाहिजे का?
हा, मग कोण बोलणार?
अख्खी दिवाळी झाल्यावर तोपर्यंत तुम्हाला दिसणारच नाही का?
कोण बोलणार? बाहेरची व्यक्ती येणार का कोणी?
बाहेरची म्हणजे घरात लक्ष नाही का तुमचं?
घरात म्हणजे माणूस कामधंद्यात लक्षात नाही राहत काही गोष्टी.
कामधंदे एवढे लक्षात नाही, एवढं पण माणूस एवढा नाही होत कामधंद्यामध्ये,
जो माणूस पैशाच्या मागे लागतो तो कामधंद्याच्या.
एवढा नाही होत भाऊ. भाऊ घर परिवार पण बघायचा असतो.
समजलं का? लोकांच्या दारोदारी तुम्हाला लाइटिंग दिसतायत, कळत नाही आपल्या घरी लाइटिंग नाही लागली आहे.
मी मी माझं काम आहे की काम, मी कामाकडे लक्ष तर कामाकडे.
मग ठीक आहे, नका लावू लाइटिंग, काय गरज नाही लाइटिंग लावायची. काय मी का शोधू, मी का शोधू?
तू लाइटिंग वगैरे शोधून काढ, मी तुला लाव
हे माणसाचं काम आहे. मी मी लाइटिंग लावायला जाऊ बाहेर?
मी तुला बोललो शोधून ठेव कुठं ठेवले ते लाइटिंग.
नाही शोधायचं मला, शोधायची गरजच नाही. वरती ठेवलेलीच आहे लाइटिंग. जर वर हात करून इथं वरती याच्यावरती बघितलं तर तुम्हाला लाइटिंग सापडेल.
हा ठीक आहे, बघतो मी आणि करून देतो तुला.
हा तेच बोलले.
मग त्याच्यासाठी जनतेला सांगायची काय गरज आहे?
जनतेला म्हणजे कळू द्या ना तुम्हाला किती उत्साह असतो घरामध्ये.
उत्साह म्हणजे काय?
जनता म्हणते की तुम्ही खूप भोळे आहात, तुम्ही भांडत जाऊ नका त्यांच्यासोबत.
अरे बाप,
आता काल पण तुम्ही माझ्यासोबत भांडले, बोलले मग मग तुम्ही काय बोलले, मम्मीच्या घरी जा.
मी भांडलो? अरे मी तुझ्या चांगल्यासाठी सांगितलं का बाबा आराम करशील तिथं,
मला काय बोलले तुम्ही, मम्मीच्या घरी जा बोलले.
आराम करण्यासाठी जा बोललो.
आराम करण्यासाठी जा नाही बोलले तुम्ही मला. तुम्हाला घालवायचंच होतं घरातनं बाहेर म्हणून तुम्ही मला बोलले. आहे का तुमचं घरामध्ये लक्ष? लोकांच्या दारोदारी बघा, तुम्हाला मी कंदील दाखवते, लाइटिंग दाखवते. बघा आमच्या घराला नाही, फक्त मी हे नाही हे शोधून लावलं. बघा हे बघा, हे बघा. आता त्यांच्या बाजूवाल्यांचं तुम्हाला दिसणार नाही, इकडे पण दिसणार नाही, तिकडे लावून झालेले. खालच्यांचे पण लाईट कंदील इथे रांगोळी टाकलेली काल. हा लोकांचे कंदील लाइटिंग लावून झालेत. हा तुम्हाला हे सगळं सांगावंच लागतं.
मी तुला लावून देतोय बोललोय. हो
मग लावून द्या, पैसे घ्या माझ्याकडनं आणि मला लावून द्या.
चल जीपे मार पटकन मग.
हा मारते जीपे, मारते जीपे, चल.
तीनशे रुपये होत आहेत पण माझे.
हा तीनशे रुपये घ्या, चला.
दे तीनशे दे.
पहिले करून द्या काम, पूर्ण काम करून द्या, जेवण करून. चला जेवण पण माझ्याकडनं फ्री तुम्हाला. चला हा चला.
हा मग चिकन क्रिप्सी मागो एक.
खाना भी फ्री है आज.
हाँ क्या हुआ अपना,
अपना क्या हुआ
कब तक हो जाएगा?
बघितलं, फक्त एवढंच बोलली,
कल दो, कल फिटिंग को दोगे
लावून द्या. असं असतं बघा.
तो हो जाएगा शाम तक कल.
जनतेला सांगायची काय गरज आहे बोलले, असं बोलले ना. खरं ते खरं असतं, खरं कधी कोणाला पण असं सुचत असतं. मग द्या लावून,
अरे हो हा मग जेवण वगैरे करू दे मला, देतो.
मग चला जेवण करून घेऊन द्या लावून. हा चला मग. हा मनावर घेतलंय म्हणजे. चला मग उठा.
चल दादू आपण जेवण करून घेऊ. चल सम्राट.
त्याला तर काही सांगू नका, तो फटाकडे फोडून त्याने हे आलंय त्याला पार वैताग आलाय ना रे, वैताग आला ना. घरात बसायला सांगितलं तर बघा कसा फोन घेतलाय त्याने आता.
घ्या ना मग, घेतला मोबाईल परत. लाइटिंग काढली लावायला, लाइटिंग काढली लावायला, माहीत पडलं उंदरानेच खाऊन घेतली, अर्धी कतरून काढली, मोठी पण आणि ती स्टारवाली पण. तर शेवटून हे बघा इथे टाकून दिली लाइटिंग, हे इथे ठेवलेली. बॅड लक, आता आणावं लागेल दुसरी. हलगजरीपणा ना, माळ्यावरती मला ठेवता येत नाही उचलून, उचलून म्हणजे चढून. बरं ठेवलं बी तर मी जवळच ठेवणार, तिकडे थोडे आतमध्ये ठेवू शकते. गेले परत नवीन लाइटिंग आणायला, मग तर चल जातो परत नवीन दुसरी घेऊन येतो. असं डबल काम वाढव वाढव काम असं माझ्या हस्बंडचं कधी पण. तेव्हाच आठवण येते डायरेक्ट सणासुदीला की अरे आपण असं असं केलंय, असं झालंय. आता ते नशीब लवकर बघितले. ऐन टायमाला समजा उद्या जर लावायचे असले असते तर मग बोलले असते अरे आता कधी जाणार, मग आता गेलेत घ्यायला. बघूत आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवते लाइटिंग लावताना. समोर पण घरं वगैरे असे, म्हणजे समोरासमोर एक घर आहे ना, असं चिटकूनच आहे एकदम. सो त्यांनी तो निळा फट्टा टाकलाय, तुम्ही बघू शकता निळा फट्टा दिसतो. मग त्याच्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो, गरम पण एवढं होतं ना गरमीमध्ये विचारायलाच नको. सो जेवण वगैरे झालेलं आहे आता आपलं, ते गेलेत लाइटिंग आलाय आणायला. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यांना बोलली आता पैसे देते मी तुम्हाला, आता माझ्याकडनं रिच मला रिचार्ज पण मारला नाही आहे, मग तसेच गेलेले आहेत. मला मला येड्यात काढलं होतं, मी येतो लगेच लाइटिंग घेऊन, मला रिचार्ज पण मारून दिला नाही. बघते त्यांच्याकडे आता आल्यानंतर. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि Happy Diwali सगळ्यांना माझ्याकडून पण आणि माझ्या परिवाराकडून पण. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.